ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
चुलत भावाला शाळेतून घरी घेऊन जात असताना मालट्रक व दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने दुचाकीवरील चुलत बहीण भावाचा मृत्यू झाला आहे. हा अपघात सोनंद ते गळवेवाडी, तालुका सांगोला रोडवर शेख वस्तीजवळ सोमवारी दिनांक 16 जून रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास झाला. पल्लवी चंद्रकांत गळवे वय 18 व गुरुप्रसाद रमेश गळवे वय 13 अशी मृतांची नावे आहेत. शाळेच्या पहिल्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे सर्वजण हळहळ व्यक्त करत आहेत. गळवेवाडी, तालुका सांगोला येथील मृत पल्लवी ही घरातून दुचाकीवरून MH 45 4426 या गाडीने सोनंद येथील शाळेतील चुलत भाऊ गुरुप्रसाद यास पहिल्या दिवशी शाळा सुटल्यानंतर घरी आणण्यासाठी जात होती. शाळेचा पहिलाच दिवस असल्याने शाळा लवकर सुटणार होती. घरात कोणालाही न सांगता पल्लवी मोटरसायकलवरून चुलत भावास आणायला गेली होती. वास्तविक पल्लवीकडे वाहन चालविण्याचा परवाना नव्हता. जवळच्या अंतरावरील शाळेतून लगेच चुलत भाऊ गुरुप्रसादला घेऊन येऊ म्हणून ती गेली होती. सोनंद ते गळवेवाडी रस्त्यावरील शेख वस्तीपर्यंत दोघे सुखरूप आले. पण काळ वाट पाहतोय याची कल्पना नसलेली पल्लवीच्या दुचाकीला गळवेवाडीकडून सोनंदकडे भरधाव वेगाने निघालेल्या मालट्रकने KA 11 4084 या गाडीने कट मारला आणि पल्लवी व गुरुप्रसाद दोघेही ट्रकच्या चाकाखाली सापडले. ट्रकने त्या दोघांनाही काही अंतरापर्यंत फरफडत नेले. ट्रक थांबेपर्यंत दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता. ट्रक लाकडाचे ओंडके घेऊन जात होता. पल्लवी आपल्या चुलत भावाला ज्या रस्त्याने घेऊन येत होती तो गावांतर्गत रस्ता होता. त्या रस्त्याने एकावेळी एक जड वाहन जाऊ शकते इतका तो अरुंद आहे याचा अंदाज न आल्याने पल्लवीच्या दुचाकीची ट्रकला धडक बसली व दुचाकी बाजूला पडली. पण पल्लवी व गुरुप्रसाद ट्रकच्या मागच्या चाकाखाली सापडले. शाळेच्या पहिल्याच दिवशी झालेल्या या अपघातात दोघेजण ठार झाले. अपघातानंतरचे दृश्य पाहून ट्रक चालक काही मिनिटातच गाडी जागेवर सोडून पळून गेला. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन मोरे तपास करीत आहेत.